आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत चोवीस जानेवारी रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. चोवीस जानेवारी रोजी आंतरराष्ट्रीय शिक्षण दिन असतो. संयुक्त राष्ट्रसंघाने शिक्षणाच्या महत्त्वावर जागतिक पातळीवर लक्ष केंद्रित करण्यासाठी या दिवसाची स्थापना केली. शिक्षण हे प्रत्येक व्यक्तीचा मूलभूत हक्क आहे आणि समाजाच्या प्रगतीसाठी शिक्षणाची भूमिका ही महत्त्वाची आहे. चोवीस जानेवारी रोजी घडलेल्या घटना. अठराशे सत्तावन्न कोलकाता येथे दक्षिण आशियातील पहिले विद्यापीठ स्थापन झाले. अठराशे बासष्ट बुखारेस्टला रोमानियाची राजधानी बनवण्यात आले. एकोणीसशे बेचाळीस दुसऱ्या महायुद्धामध्ये मित्र राष्ट्रांनी बँकॉकवर बॉम्बस्फोट केला. यामुळे थायलंडला इंग्लंड आणि अमेरिकेविरुद्ध युद्ध घोषित करावे लागले. एकोणीसशे पन्नास भारताच्या संविधानावर स्वाक्षरी झाली. एकोणीसशे सहासष्ट इंदिरा गांधी यांनी भारताच्या तिसऱ्या पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. एकोणीसशे सहासष्ट एअर इंडियाचे कांचनजंगा विमान युरोपमधील आल्प्समधील मॉन्ट ब्लॉक येथे कोसळले. या अपघातात भारतीय अणुविज्ञानाचे शिल्पकार डॉक्टर होमी जहांगीर भाभा यांचे निधन झाले. एकोणीसशे शहात्तर ब्रिटिश तेल कंपनी बर्मा शेलचे राष्ट्रीयकरण करण्यात आले आणि त्याचे नाव भारत रिफायनरीज ठेवण्यात आले. पुढे जाऊन हे नाव भारत पेट्रोलियम असे ठेवण्यात आले. एकोणीसशे चौऱ्याऐंशी ॲपल कॉम्प्युटरने अमेरिकेत मॅसिंटोश पर्सनल कॉम्प्युटर विक्रीसाठी ठेवला. एकोणीसशे शहाऐंशी वायजर टू अंतराळयान युरेनसच्या सर्वात जवळ पोहोचले. एकोणीसशे नव्वद जपानने हितेन हे देशाचे पहिले चंद्रयान प्रक्षेपित केले. चोवीस जानेवारी रोजी घडलेले जन्म. एकोणीसशे चोवीस कापुरी ठाकूर, बिहारचे अकरावे मुख्यमंत्री. एकोणीसशे चोवीस हंसा वाडकर, मराठी हिंदी चित्रपट अभिनेत्री. एकोणीसशे चोवीस मेघश्याम कुंडलिक रेगे, तत्वचिंतक. एकोणीसशे चाळीस जोकिम गोक, जर्मनी देशाचे अकरावे अध्यक्ष. एकोणीसशे एक्केचाळीस डॅन शेटमॅन, नोबेल पुरस्कार विजेते इस्रायली रसायनशास्त्रज्ञ. एकोणीसशे त्रेचाळीस सुभाष घई, हिंदी चित्रपट निर्माते. एकोणीसशे त्रेपन्न मून जे इन, दक्षिण कोरिया देशाचे एकोणावीसावे राष्ट्राध्यक्ष. चोवीस जानेवारी रोजी घडलेले निधन. इसवी सन एक्केचाळीस कॅलिगुला, रोमन सम्राट. अठराशे बहात्तर विल्यम वेबल एलिस, रग्बी फुटबॉलचे निर्माते. एकोणीसशे पासष्ट विन्स्टन चर्चिल, दुसऱ्या महायुद्धातील ब्रिटनचे पंतप्रधान. एकोणीसशे सहासष्ट डॉक्टर होमी जहांगीर भाभा, भारतीय भौतिकशास्त्रज्ञ. एकोणीसशे एकाहत्तर बिल डब्ल्यू, अल्कोहोलिक्स अनोनिमसचे सहसंस्थापक. एकोणीसशे ब्याऐंशी अल्फ्रेडो ओवांडो कॅन्डिया, बोलिव्हिया देशाचे छप्पन्नवे राष्ट्राध्यक्ष. दोन हजार पाच अनुताई लिमये, गोवा मुक्ती संग्राम. दोन हजार आठ उषा नारायणन, बर्मीमध्ये जन्मलेल्या भारताच्या पहिल्या महिला. दोन हजार अकरा स्वरभास्कर पंडित भीमसेन जोशी, शास्त्रीय गायक. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.